अस्त्र आहात. तुम्ही सगळेजण तुमच्या जीवावर आम्ही राजकारण करतो आणि आज भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता समाजामध्ये वावरत असताना काय बोलतो याला फार महत्व आहे. तुम्हाला याची जाणीव नसेल, पण आपण जेवढ्या ताकदीने आपल्या नेत्याची बाजू मांडू, मोदींची बाजू मांडू, आता प्रत्येकाला सगळेच मान्य आहेत का? नाही. काही लोकांना सुजय विखे मान्य नसेल तर मोदींचं नाव सांगा. काही लोकांना समजा काही वेगळी वरची अडचण असेल तर माझं नाव सांगा. आमच्या दोघांची असेल तर ताईंचं नाव सांगा. तिघांची असेल तर अरुण मुंडेचं सांगा. अरुण मुंडेची आमच्या चौघांची असेल तुषारचं सांगा. आमची सगळ्यांची असेल तर तुतारी वाजवून टाका. बस आपला बाबा, त्याच्या पलीकडे आता काय करावं? माणूस कुठून आणायचा अजून काय? एवढ्या पक्षात लोक आहेत.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.